तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आलो आहे. ती म्हणजे आजची आपली रेसिपी आहे सी फूड रिलेटेड आहे. तर कोणाला कोणाला हे माहिती आहे सांगा, कोणाला दिसत असेल. हे आहे कालवं, हे बघा, हे कालवं आहेत मित्रांनो. तर ज्यांना कालवं माहिती असतील त्यांना तर सगळ्यांना कळत असेल कालवं काय आहेत. तर ॲक्च्युली हे एक जे दगड असतात ना पाण्यामध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये, त्याला असे छोटे छोटे असे कालवं आलेले असतात जे फोडून त्यातून काढतात आणि हे कालवं निघतात. हे जे फोडून काढलेले आहेत हे बघा. ॲक्च्युली हे आमच्या गावाकडचे आहेत, म्हणजे अलिबागमधले हे सगळे आम्ही कालवं आणलेले आहेत. तर थोडेच भेटले आहेत मला. तर याच कालवांचा आज आपण बनवणार आहोत कालवांचा सुक्का, आपण असं ग्रेव्ही टाईप बनवूया आमच्या कोळी पद्धतीमधला. तर याच्यासाठी मेन असणार आहे ते म्हणजे कोळी मसाला खास करून आणि हे कालवं. तर चला मित्रांनो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवतो आज कसं असणार आहे आपला कालव्यांची सुक्का ग्रेव्ही. चला तर पहिला म्हणजे एक कांदा घ्यायचा आहे, टॅमॅटो, बस तेवढंच घ्यायचं आहे, कांदा टॅमॅटो. आणि बाकी काय आपल्याला असं आलं लसूण पेस्ट घ्यायची आहे आणि हळद, मीठ आणि कोळी मसाला, एवढ्यामध्ये एवढ्याशा इंग्रेडियंट्समध्ये आपली ही कालवांचा सुका. चला तर मित्रांनो, आजची रेसिपीला आपण स्टार्ट करूया. तर चला. आणि मित्रांनो, इथे बघत आहात आपण घेतलेले ते म्हणजे स्टीलची कढई आणि गॅस पण ऑन केलेला आहे. आणि हे इथे कालवं बघताय, मस्त एकदम फ्रेश कालवं आहे, काढून आणलेले कालवं आहेत ते. ॲक्च्युली मम्मी पप्पा आज आले गावावरून, तर त्यांनीच आणले होते. तर आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे, तेल थोडं जास्त घेतो म्हणजे कसे थोडे तरी वाटेल असं मस्त तेलात असं कलर येईल. तेल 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 थोडं गरम होऊ दे मित्रांनो, मग आपण मस्त आपल्या चॉप्ड केलेला कांदा टाकू आणि टोमॅटो टाकू. चला तर मित्रांनो, आता वेळ आली ती म्हणजे कांदा टाकायची. तर मित्रांनो, हा कांदा आहे ना, हा पूर्णपणे शिजून द्यायचा आपल्याला. हा पूर्ण कांदा आपल्याला शिजवून घ्यायचा, पूर्ण म्हणजे पूर्ण, जरा पण कच्चा ठेवायचा नाहीये. कसं जर आपण कांदा पूर्ण शिजवला तर ग्रेव्ही पण मस्त बनते आणि थोडा मस्त टेस्ट येते त्याच्याने, म्हणजे एकदम कच्चा कच्चा आपल्या तोंडामध्ये येत नाही ते कांदा मग. सो त्या कारण तेलावरती हा कांदा पूर्ण नीट परतवून शिजवून घ्यायचा आहे. आता याच्यावरती थोडं झाकण ठेवतो म्हणजे जेणेकरून कांदा वाफेवरती अजून लवकर शिजेल. तर मित्रांनो, आता चेक करूया आपला कांदा शिजलाय का. तर इथे बघू शकता कांदा मस्त शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालूया.
आता याला नीट मिक्स करून घेऊया. एकदम सिंपल रेसिपी आहे मित्रांनो, बघू शकता. काय नाही, फक्त कांदा घ्यायचा आहे, कांदा शिजवायचा आहे, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, टोमॅटो घालायचा आहे, मीठ टाकायचं आहे. टोमॅटो मस्त शिजला, थोडी ग्रेव्ही ग्रेव्ही झाली की काय मीठ, हळद आणि आपला कोळी मसाला घालायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, सिंपल आहे एकदम. तुम्ही पण घरच्या घरी करू शकता, छोटे छोटे मुलं पण करू शकतात. तर चला त्याच्यामध्ये आता टोमॅटो घेऊया. टोमॅटो घेतलेले आहेत बघताय. आता याला नीट परतून घेऊया, मिक्स करूया, एकदम एकजीव करून घेऊया. आणि वरतून थोडंसं चवीनुसार मीठ घालूया, थोडंसं मीठ घालूया जेणेकरून टोमॅटो शिजून घेईल. मीठ घातलंय बघताय मित्रांनो. आता याला आपण मिक्स करून घेऊया. आता परत आपण याच्यात झाकण देऊया पाच मिनिटं आणि पुन्हा थोडा वेळ पाच मिनिटं शिजून घेऊया मित्रांनो. आणि मित्रांनो चेक करूया आता. आणि बघू शकता इथे आपले मस्तपैकी हे शिजलेलं आहे, टोमॅटो आणि कांदा दोन्ही मस्त शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं हळद घालूया आणि आपला मसाला घालूया. तर मित्रांनो आता आपण थोडीशी हळद घालूया, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि आता वेळ आली आहे आपल्या स्पेशालिटी कोळी मसाल्याची. हा बघताय आपण दीड चमचा कोळी मसाला घातलेला आहे मित्रांनो. मसाला घातलेला आहे. आता याला आपण परतून घेऊया. मसाला असा चांगला शिजवल शिजला पाहिजे, चांगला मिक्स होऊन. हा आमचा मसाला जसा तिखट नसतो मित्रांनो, पण कलर त्याचा एकदम तुम्हाला वाटत असेल की खूपच तिखट होणार, पण तसं काही नसतं, मस्त टेस्टी बनतं. हे बघा ग्रेव्ही झालेली आहे आपली. आता जे कालवा आहेत ते आपण याच्यामध्ये ॲड करूया.
जसं सुके सोडे बनतात, जसं सुके जे प्रॉन्सचे एकदम ड्राय ग्रेव्ही बनते, तसंच हे पण बनवलं जातं मित्रांनो. आणि याच्यामध्ये जरा पण पाणी घालायची गरज नाही आहे, या कालवांचंच पाणी खूप सुटणार आहे. जसं की कोली कोलबी आणि चिकनचं पाणी सुटतं, तसंच कालवा पण पाणी सोडणार आता, तर पाणी घालायची गरज नाही आहे. थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. आता झाकण ठेवूया मित्रांनो आणि थोडंसं वाफ घेऊया आपण याची. झाकण ठेवलं आणि थोडी फ्लेम वाढवली आहे. तर मित्रांनो आता बघूया. आणि इथे बघू शकता मस्त ग्रेव्ही झालेली आहे आणि का मस्त शिजले, कालवे पण शिजलेले आहेत बघताय. तर थोडंसं टेस्ट करून बघतो आणि आपली ही रेसिपी झालेली आहे. आणि मित्रांनो आपली रेसिपी झालेली आहे रेडी आहे. आता आपण याच्यावरती थोडंसं कोथिंबीर चॉप करून टाकूया. चॉप कोथिंबीर आहे हे आपण घालूया आणि आता मिक्स करूया. आणि इथे बघू शकता मित्रांनो पूर्ण प्रॉपर प्ले आता हे कालवं रेडी झालेले आहेत. आता यांना आपण सर्व करून घेऊया. मित्रांनो फायनली आपले कालवाचा सुका रेडी झालेला आहे आणि फक्त एकदम ड्राय असं आपण केलेलं आहे. बघू शकता इथे तुम्ही, दिसायला पण एकदम टेम्पटिंग दिसतंय. तर मी जरा टेस्ट करून दाखवतो तुम्हाला कसं झालंय. तर आता कालवं दाखवतो जरा काय झालं. हम्म, हे बघा, हे असे कालवं घेतोय, बघू शकता इथे. आता याला आपण टेस्ट करून बघूया.
एक नंबर, खूपच मस्त झालेलं मित्रांनो, एकदम भारी झालेली टेस्ट खरंच. म्हणजे खाल्ल्या खाल्ल्याच एकदम असा असा स्पायसीनेस येतो, एकदम मस्त, खूप मस्त वाटतंय आणि मजा आली. बनवायला पण खूप मजा आली आणि टेस्ट करायला पण खूप टेस्ट तर एक नंबर. तुम्ही पण नक्की ट्राय करा. जर का तुम्ही सी फूड लवर असाल, जर तुम्हाला सी फूड जास्त आवडत असेल, सी फूड प्रेमी, तर तुम्ही नक्की ट्राय करा, एक नंबर लागतात. तुम्हाला कुठल्याही जवळच्या मार्केटमध्ये तुम्हाला भेटून जाईल हे. तर इथपर्यंत मित्रांनो व्हिडिओ बघितला, आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चॅनल चॅनल ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.